चोरीची दुचाकी विक्रीसाठी आणणाऱ्या संशयितांच्या कसून चौकशीमध्ये नाशिकच्या मनमाड पोलिसांनी मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत 4 जणांच्या मुसक्या आवळीत त्यांच्याकडून चोरीच्या 23 मोटारसायकलसह 10,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. इतक्या मोठ्या संख्येने चोरीच्या दुचाकी सापडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. अटक करण्यात आलेले संशयित हे 21 ते 25 वयोगटातील असून त्यापैकी एक महाविद्यालयीन तरुण आहे. मौजमजा करण्यासाठी मनमाड, निफाड, चांदवड भागातून दुचाकी चोरून विक्री करीत असल्याची कबुली त्यांनी दिली. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
सापडला आणि त्यानंतर त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्याचे अजून 3 साथीदार सापडले आणि यांच्याकडे व्यवस्थित तपास केल्यानंतर यांनी मनमाड, निफाड, नांदगाव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळजवळ म्हणजे आम्ही आतापर्यंत 24 गाड्या रिकवर केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गाड्यांची त्यांच्याकडे एकच मास्टर की होती. ह्यामध्ये ज्या गाड्या चोरी झालेल्या आहेत ह्यामध्ये स्प्लेंडर ह्या गाड्यांचं प्रमाण जास्त आहे आणि HF जी याची जो होंडाच्या गाड्या आहेत ह्या गाड्या ते सराईतपणे चोरत होते आणि ह्या गाड्या चोरून ते विक्री करण्याच्या याच्यात होते, म्हणजे विक्री करत होते ते. ह्या सर्व गाड्या आपण 24 गाड्या सध्याच्या स्टेजला आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. याबाबत मनमाड पोलीस स्टेशनलाही काही गुन्हे दाखल आहेत, चांदवड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, नांदगाव पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत आणि निफाड पोलीस स्टेशनला देखील गुन्हे दाखल आहेत. आणि
तर यामध्ये किती आरोपींना अटक करण्यात आली आहे?
सर यामध्ये 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि हे जे चारही आरोपी आहेत त्यातला एक जो आहे तो कॉलेजमध्ये जाणारा मुलगा आहे आणि बाकीचे त्याचे साथीदार आहेत. हे सगळे चौघही एकमेकांचे मित्र आहेत.
सर, साधारण त्याचं वयोगट काय आणि काय करण्यासाठी चोरी करत होते?
सर ह्याच्यात यांचा वयोगट जो आहे हा 21 ते 25च्या आसपास आहे, चारही आरोपींचा वयोगट जो आहे तो.
काय करण्यासाठी चोरी करत होते स्टेशनवाले?
यातले काही आरोपी जे आहेत म्हणजे जो कॉलेज बॉय आहे तो मित्रांना मदत करायचा आणि स्वतःही काय म्हणू आपण त्याला पॉकेट मनी वापरण्यासाठी किंवा छान शौकीचं आयुष्य जगण्यासाठी आणि मौज मजा करण्यासाठीच हे गाड्यांच्या चोऱ्या करत होते.
मौज मजा करण्यासाठी. सर, यामध्ये कोणी एजंट वगैरे अटक करण्यात आली जो असे गाड्या खरेदी करत होता?
यात जो कॉलेज बॉय आहे, कॉलेज जाणारा जो मुलगा आहे हा गाड्यांसाठी गिऱ्हाईक वगैरे शोधत होता आणि गाडी चोरण्यासाठी बाकीचे 3 लोक असायचे.